शेतकरी माझा हैराण, खताब्याची अडचण. बाई शेतकरी माझा हैराण, खताब्याची अडचण. लावगड आली तोंडावरी बाई रान करी तो तयार. लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार. जीव त्याचा बाई तळमळ ग उन्हा तानामध्ये धावपळ. जीव त्याचा बाई तळमळ ग उन्हा तानामध्ये धावपळ. जर का लावगड हुकून गेली तर बारा महिन्याचा खेळ. जर का लावगड हुकून गेली तर बारा महिन्याचा खेळ. शेतकरी माझा हैराण, बिया खताची अडचण. शेतकरी माझा हैराण, बिया खताची अडचण. लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार. लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार. मुलाबाळाचं शिक्षण शेतकऱ्याला फिकीर. मुलाबाळाचं शिक्षण शेतकऱ्याला फिकीर. शेवकाराकून कर्ज काढून पेरून घेतो त्यो शेत. शेवकाराकून कर्ज काढून पेरून घेतो त्यो शेत. पण मेघराजना खोड मोडली नाही त्यो ट्यामाला येत. पण मेघराजना खोड मोडली नाही त्यो ट्यामाला येत. शेतकऱ्याला फिकीर नाही झोपत बिनघोर. शेतकऱ्याला फिकीर नाही झोपत बिनघोर. बाई चाऱ्या पाण्यासाठी वरडते ग जावणी मंदी जनावर. बाई चाऱ्या पाण्यासाठी वरडते ग दावणी मंदी जनावर. शेतकऱ्याची दैन अशी करीती बरसाद. ह्या शेतकऱ्याची दैन अशी करीती बरसाद. अशी करीती बरसाद बाई थोडं बहु पीक येत. अशी करीती बरसाद ग थोडं बहु पीक येत. पुढं सरकारच्या बाई मनावरी ना सोयीन भाव नाही देत. पुढं सरकारच्या त्या मनावर ग सोयीन भाव नाही देत. शेतकरी माझा हैराण, खताब्याची अडचण. लावगड आली तोंडावरी बाई रान करी तो तयार. लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार. लावगड आली बाई तोंडावरी ग रान करी तो तयार.
आई, शेतकऱ्याच्या सत्य परिस्थितीचं, शेतकऱ्याला जे संकट येतं त्याचं वर्णन तुम्ही या गीताच्या माध्यमातून केलं, काय सांगाल?
आता शेतकऱ्याचं म्हणजे आता सगळे तोंडावर दिवस येले पेरणीचे आणि पूर्ण शेतकरी काही असे श्रीमंत राहत नाही, ते आपलं कर्ज पाणी काढून सनीच शेतीला खर्च लावते आणि आशा मारी पडून सनी म्हणजे जीवाची कधीच शेतकरी पर्वा करीत नाही आहे.
हो.
आणि एवढं खर्च करून सनी बी उजूक असं मालावर संकट येतं तर कधी कधी जनावराला चारा बी राहत नाही, ते पण वरडते. आणि इकडून तिकडून माल आला तर त्याला बिन सरकार मनासारखा भाव देत नाही. म्हणजे शेतकरी चौकून अडचणीत आणि शेतकऱ्याची चौकून दैन, ह्या याच्यावर मी हे गीत हा.
जोडलेले.